लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगानं दिनांक दहा तीन दोन हजार चोवीसपासून ते दिनांक सहा सहा दोन हजार चोवीसपर्यंत आदर्श आचारसंहिता अंमलात असून सोलापूर जिल्ह्यासह संपूर्ण देशभरात लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसचा निकाल उद्या दिनांक चार सहा दोन हजार चोवीस रोजी जाहीर होणार असून त्या अनुषंगानं कोणीही नागरिक सदर निवडणूक निकाल जाहीर झाल्यानंतर social मीडियाद्वारे फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सअप ग्रुप व इतर तत्सम ॲप्लिकेशनच्या माध्यमातून कोणत्याही समाजाच्या, जातीच्या, धर्माच्या भावना दुखावतील अशा स्वरूपाच्या post, comments, story, status, digital banner असे वरील प्रकार माध्यमाद्वारे करू नयेत. तसेच कोणाच्याही विरोधात घोषणाबाजी करू नये, डी जे वाजणार नाहीत, फटाके फोडले जाणार नाहीत, तसेच विनापरवाना विजयी मिरवणूक काढू नये. व्हॉट्सअप ग्रुपचे ॲडमिन यांनी दिनांक तीन सहा दोन हजार चोवीस ते दिनांक सहा सहा दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये त्यांच्या ग्रुपच्या सेटिंगमध्ये ओनली ॲडमिन करून बदल करून घ्यावा, जेणेकरून ग्रुपमधील कोणताही सदस्य वादग्रस्त पोस्ट ग्रुपवर टाकणार नाहीत. जर ॲडमिन यांनी सेटिंगमध्ये बदल केला नाही व कोणीही सदस्याने वादग्रस्त पोस्ट टाकल्याने काही कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास पोस्ट करणाऱ्या सदस्यासह ग्रुप ॲडमिनला जबाबदार धरून योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात येईल याची नोंद घ्यावी, असं आवाहन tembhurni पोलिस स्टेशनच्या वतीने पोलीस निरीक्षक दीपक पाटील यांनी केले आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.